मुलुक मैदानी तो शरद कोळी साहेबांनी आपलं मनोगत व्यक्त करावं छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू फुले यांना वंदन करून सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेब शिवसेनिकांचा गोरगरिबांचा शेतकऱ्यांचा पांढरंग बाळासाहेब ठाकरे यांना मनाचा जय महाराष्ट्र युवासेना प्रमुख माननीय आदित्य ठाकरे साहेब आता एवढं मोठं दोन करंट आले असताना माझा कशाला अजून आजच्या या माझा लोकसभेच्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी उपस्थित असलेल्या या देशाच्या शेतकऱ्यांचा जनता राजा शरदचंद्रजी पवार साहेब खर तर मला येताना मागाशी चव्या देऊन ठेवलंय कारण मी गरम व्हायलाच पाच मिनिट जातीतील मला सांगितलं पाच मिनिटाच्या वर बोलू नका आता मग बापूला धोयचं कस मी तर ठरवलं होतं आई भवानीचा दस तसा दसरा पण पवार साहेब नतमस्तक होऊन तुमचं आणि विजयदादाचं मी खरंच मनापासून कौतुक करतोय अरे एकदा ह्या युद्धाशी एकदा टाळेवाचा रे त्याच कारण काय माहितीये का अरे ज्या वेळेस लोकशाहीचा घात होत पवार साहेब मी रात्री तुमची मुलाखत ऐकली आणि त्याच्या पहिली पाळलेल्या तुमच्या जीवावर तयार झालेल्या अजित पवारांना पवार साहेब तुम्ही जर नसताना बारामतीतल्या पांटप्रीवर किंवा एमआयडीसी मध्ये देखील कोणी कंपनीत कामाला ठेवलं नसतं आणि त्या मुलाखतीत हे फंटर काय सांगत होता दादा तुम्हाला वाटत असेल या महाराष्ट्रातली जनता फुळे आहे लक्षात ठेवा हे जनता शरद पवार साहेबांसोबत आहे आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती मोदी साहेबांबरोबर गेलो अहो दादा तुम्ही सहा महिन्यापूर्वी त्याच नरेंद्र मोदीला शिव्या घालत होता असा काय चमत्कार झाला असं काय सपन पडलं येडी घुसल्यामुळं लागला पळायला जाऊ दे जायला इकडे येऊ आपल्या मैदानात <laughs> मस्तिवान माजखोर दारुडा आणि बेवडा हातबट्टीवरचा आमदार शाजी बापू पाटील अहो तुम्हाला हातबत्ती प्यायची असेल तर फुटकळ या गळ्यात मारणार आणि हे काय म्हणाला सहा महिन्यापूर्वी उद्धव साहेबांनी सांगूल्यात येऊन राहावं अरे बाबा तुझ्या बायकोला साडी घ्यायला ऐकत नाही असं म्हणून टीव्ही समोर बंबोल होता आणि आता तू दोन एकर वीस करोडचा बंगला कुठन बांधला किती टक्केवारी घेतली आमच्या गणपत आबानी राहू जीवाच रान केलं रक्ताचं पाणी केलं गे हाडाची काड केली हे सांगुल्याचं नाव या देशात नेण्यासाठी अरे या गद्दाराने सांगुल्याचं नाव पुसलं आणि गद्दारी लिहिली पण काळजी करू नका या मस्तवान माझख आमदार शाजू बापू पाटलाचा करदान काळ म्हणून या सांगुल्या ठाम मांडून हुबा असलेला माझा मित्र बाबासाहेब देशमुख भोकंडी बसल्याशिवाय राहणार नाही काय काय जणाला काय वाटतं रे अरे राजा वाघ आजारी पडला म्हणून काय झालं वाघ गवत खात नाही वाघ मासच खात असतय विजय दादा काळजी नसावे आमच्या सारखे हजारो कार्यकर्ते ह्या लढ्यात तुमच्या सोबत आहेत या आमदारांना काम करायची कुठंच राहिलं आणि तुम्हाला एक सांगतो आतली बात आता सांगतोच पत्रकार बंद राव तुम्ही खो, खोटाड्या त्या भाजपवाल्याच्या दोन दोन किलोमीटरच्या काय नसताना बातम्या छापता अरे जनता किती खेळल्या त्यांना शिव्या कशी घालत्या हे पण जरा द्या गी राव काय होतय तुमचंही बिघडलंय पोलीस खात्याचं बिघडलंय कार्यकर्त्याचं बिघडलंय आमदारांचं पहिलंच बिघडवलंय बाबासाहेब आता तिकडे लय मोठे हातर राहते तिकडे जायला नको बाबा पण एक जबाबदारी तुमच्यावर देतोय आज पवार साहेबांच्या आणि दादाच्या उपस्थितीत या शाजी बापू पाटलाने जी पाळलेला गुंड येत ना माचकर यांचा बंदोबस्त करत तुम्हाला सांगतोय याने सुपर घेऊन गोरगरीबाच्या लेकरावर खोटे गुन्ह्यात दाखल करण्याचा पाप केलाय आपल्या आप ए अठरा बल बारा बल जर बहुजनाच्या औलादीच्या लेकरांनु लक्षात ठेवा तुमचं रक्त जर जातीवंत असेल ना तर जाती असल्या जातीवादी आमदाराला गाडल्याशिवाय सोडायचं नाही जरा रे चित्त्या जरा <laughs> दोन मिनिटं घेतो तो आता राहू द्या उग कर कारण इकडे गरम झाल्याशिवाय मजा नाही अवघड होऊन बसतंय परत या ठिकाणी आमच्या शिवसेना जिल्हा प्रमुख संभाजीराजे उपस्थित आहे मला तुम्हाला बसलेल्या सगळ्या युवकांना वडील सांगायचं आहे अरे ही लढाई एकट्या शरद पवार साहेबांची नाही ही लढाई उद्धव साहेबांची नाही ही लढाई राहुल गांधी साहेबांची नाही ही लढाई विजयदादाची नाही रे ही लढाई तुमची आमच्या लक्षात ठेवा